ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्रजीत. गीतेच्या या एकोणसाठाव्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय दुसरा, श्लोक आठवा. नहि प्रपश्यामि ममापनुद्यातः यच्छोकम उच्छोषणम इंद्रियाणाम अवाप्य भूमावसपत्नमृद्धं राज्यं सुराणामपि चाधिपत्यम. अर्थ असा आहे की कारण पृथ्वीवरील धनधान्य संपन्न आणि निष्कंटक राज्य तसेच स्वर्गातील देवतांचे आधिपत्य मिळाले तरीही इंद्रियांना सुकवणारा माझा जो शोक आहे तो दूर होईल असे मला दिसत नाही. पहा, भाषांतर असं आहे की पृथ्वीवरील निष्कंटक आणि समृद्ध राज्य अगर देवांवर आधिपत्य प्राप्त झाले तरीही असे काही मला आढळत नाही ज्याने माझ्या इंद्रियांना शोषून टाकणारा हा शोक दूर होईल. अर्जुनाला असे वाटत आहे की भगवंत असे समजत असतील. व्याख्या आहे ही की अर्जुन युद्ध करेल तर त्याचा विजय होईल आणि विजय झाल्याने त्याला राज्य मिळेल, जेणेकरून त्याची चिंता शोक नाहीसे होतील आणि संतोष होईल. परंतु शोकामुळे माझी अशी अवस्था झाली आहे की विजय झाला तरी माझा शोक दूर होईल असे मला वाटत नाही. भगवंताला समजून सांगता येते की माझा शोक बघ कसा आहे. प्रत्येकाला आपलं दुःख हे इतर सग सर्वांच्या दुःखापेक्षा महान वाटत असतं आणि प्रत्येकजण ते आपलं दुःख कुरवाळून कुरवाळून आणखीन मोठं करत असतं. तुम्हाला काय माहिती आहे मी किती अडचणीत आहे, तुम्हाला काय माहिती आहे की मी किती दुःखात आहे. पण आयुष्य तरी याचंच नाव आहे, चढ उतारांचं. आनंदाचे क्षण असतात, पण दुःखसुद्धा तुम्ही आनंदाने सामोरं जाता. सुखाचे क्षण असतात, त्या सुखाच्या क्षणांनासुद्धा तुम्ही आनंदाने सामोरे जाता आणि तितिक्षा सुखसुद्धा तुम्ही सहन करता आणि दुःखसुद्धा तुम्ही सहन करता. पहा, म्हटलं तर हे भोग आहेत आणि म्हटलं तर ही सहनशक्ती तुमची जी आध्यात्मिक शक्ती आहे, लक्षात घ्या, तितिक्षा जिला म्हटलेलं आहे, ती तितिक्षा तुम्हाला सातत्याने मदतीला येते. तेव्हा तुम्ही जे अनुभव घेता पहा, ते मेलेल्या माणसासाठी नाही, जिवंत माणसासाठी आहेत. तुम्ही अस्तित्वात आहात, तुमच्या जाणीवा तीव्र आहेत, म्हणूनच हे अनुभव तुम्हाला मिळत असतात. पहा, आणि मग ते तितिक्षेणी सहन केले पाहिजेत. लक्षात घ्या, सहनशक्तीचा जो पण आहे तो पणाला लावून सहनशक्ती ते सगळं सहन करायला आपल्याला आलं पाहिजे. हेच अध्यात्म आहे. मानसशास्त्रीय भाषेमध्ये बोलायचं झालं तर अवाप्य भूमा व सपत्नम समृद्धम राज्यम, जरी मला धनधान्याने संपन्न आणि निष्कंटक राज्य प्राप्त झाले, अर्थात ज्या राज्यात प्रजा अत्यंत सुखी आहे, प्रजेजवळ भरपूर धनधान्य आहे, कोणत्याही वस्तूची उणीव नाही आणि राज्यात कोणी शत्रू नाही, असे राज्य मिळाले तरीही माझा शोक दूर होऊ शकत नाही. पहा, सुराणामपि चाधिपत्यम, या पृथ्वीवरील तुच्छ असणाऱ्या राज्याच्या विषय भोगाविषयीची गोष्ट तर सोडा, इंद्राचे दिव्य भोग असणारी राज्य जरी मला मिळाले तरीही माझा शोक, दाह, चिंता दूर होऊ शकत नाही. अर्जुनाने पहिल्या अध्यायात हे म्हटले होते की मी विजय इच्छित नाही आणि राज्यही इच्छित नाही, तसेच सुखही इच्छित नाही, कारण त्या राज्याचा काय उपयोग, त्या भोगाचे काय सुख आणि त्या जगण्यात काय अर्थ. ज्याच्यासाठी आम्ही राज्य, भोग तसेच सुख इच्छित आहोत तेच मृत्यूला सम्मुख झाले आहेत, इथे समोर आलेत. अध्याय पहिला श्लोक बत्तीस ते तेहतीस. या ठिकाणी अर्जुन म्हणतात की पृथ्वीचे धनधान्य संपन्न आणि निष्कंटक राज्य मिळाले, स्वर्गाचे आधिपत्य मिळाले, तरीही माझा शोक दूर होऊ शकत नाही, मी त्यापासून सुखी होऊ शकत नाही. तेथे म्हणजे अध्याय पहिला श्लोक बत्तीस तेहतीसमध्ये कौटुंबिक ममतेची भावना अधिक असल्याने अर्जुनाची युद्धापासून उपरती झाली, पण येथे त्यांची जी उपरती होत आहे ती कल्याणाची इच्छा निर्माण झाल्याने होत आहे, म्हणून तेथील उपरतीत आणि येथील उपरतीत फार अंतर आहे. इथे कल्याणाची इच्छा होते, ते म्हणतात मला निश्चितपणाने हे शोक माझा दूर होईल असं मला वाटत नाही आहे. पहा, नहि प्रपश्यामि ममापनुद्यात यच्छोकम उच्छोषणम इंद्रियाणाम, माझ्या इंद्रियांचं शोषण करणारा हा हा शोक सुकवणारा माझी इंद्रिय. कुटुंबियांच्या मृत्यूच्या कल्पनेनेच मला जर इतका शोक होत आहे तर त्यांच्या प्रत्यक्ष मृत्यूने किती शोक होईल. जर मला राज्यासाठीच शोक झाला असता तर तो राज्य मिळाल्याने नाहीसा झाला असता, परंतु कुटुंबनाशाच्या आशंकेने होणारा शोक राज्य मिळाल्याने कसा नाहीसा होईल. शोक नाहीसे होणार तर दूरच राहू, उलट शोकात वाढ होईल. पहा, कारण युद्धात सर्व मारले गेले तर मिळालेल्या राज्याला कोण भोगेल, ते राज्य कोणाला उपयोगी होईल. म्हणून पृथ्वीचे राज्य व स्वर्गाचे आधिपत्य मिळाले तरी इंद्रियांना सुकवणारा माझा शोक नाहीसा होऊ शकत नाही. एका बाजूला दुर्योधनाला सगळं हवं आहे, दुसऱ्या बाजूला अर्जुनाला काहीच नको आहे, आणि भगवंत मात्र कर्तव्याची गोष्ट बोलतात. लक्षात घ्या.
ते आपल्या मनातल्या अर्जुनाचं पण ऐकू नका म्हणून सांगतात आणि दुर्योधनाचं पण ऐकू नका म्हणून सांगतात. आपल्या मनातल्या पांडवांचं सुद्धा ऐकू नको म्हणून सांगतात आणि कौरवांचं सुद्धा. हे दोन्ही माया आहेत. भगवंत, आत्मतत्व, परमात्मसिद्धी हे शाश्वत आहेत हे लक्षात घ्यायला पाहिजे. आणि मग ज्या शाश्वत नियमांचा या विश्वाने अंगीकार केलेला आहे, साक्षात ते शाश्वत मूल्य, तो धर्म, जसे प्रभू रामचंद्र झाले ते जगले ते सगळं, भगवान श्रीकृष्ण झाले ते जगले सगळं, तर तसं होण्यासाठी मग आपल्याला प्रयत्न करायचा आहे पहा, आणि तसं व्हायचं आहे खरं सांगायचं तर. या श्लोकाचा पुढच्या श्लोकाशी काय संबंध आहे? प्राकृतिक पदार्थ मिळाले तरीही माझा शोक दूर होईल असे मला वाटत नाही, असे म्हटल्यानंतर अर्जुनाने काय केले याचे वर्णन संजय पुढील श्लोकात करतात. ओम परमात्मने नमः.